आजकाल वक्फ कायदा हा चर्चा विषय बनत आहे, कारण केंद्र सरकार वक्फ कायद्यात मोठी सुधारणा करणार आहे. मात्र एका मंत्रिमंडळाच्या बैठकीत वक्फ कायद्यातील चाळीस सुधारणांच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच संसदेत दुरुस्ती विधेयक मंजूर झाल्यानंतर वक्फ बोर्डाचे अनियंत्रित अधिकार कमी होतील, परंतु पडताळणीशिवाय कोणत्याही मालमत्तेचा ताबा बोर्ड जाहीर करू शकणार नाही. तसेच सुधारणा विधेयकामुळे वादंग निर्माण झाले असून वक्फ कायदा नेमकं काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर जर तुमची जमीन किंवा मालमत्तेवर कोणत्याही कागदपत्राशिवाय कोणी दावा करत असेल तर तो नाकारणे तुमच्यासाठी सोपे आहे, कारण तुमच्याकडे कागदपत्रे असतील तर मालमत्ता कोणीही घेऊ शकत नाही. परंतु भारतात एक समिती आहे जिने जर तुमच्या जमिनीवर हक्क सांगितला तर ती सोडवणे तुमच्यासाठी प्रचंड अवघड ठरू शकते. या समितीचं नाव आहे वक्फ बोर्ड. देशभरात सध्या सुमारे तीस वक्फ बोर्ड आहेत. केंद्र सरकारद्वारे वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली होती. वक्फ बोर्डाने कोणत्याही जमीन किंवा मालमत्तेवर हक्क सांगितला तर ती जमीन मालकाला द्यावीच लागते. परंतु वक्फ बोर्ड कोणत्याही जमिनीवर हक्क सांगू शकतो असं नाही, कारण वक्फ कायदा एकोणीसशे चोपन्न मध्ये वक्फ बोर्ड कोणत्याही खाजगी जमिनीवर दावा करू शकत नाही असे नमूद करण्यात आलं आहे. मात्र ती जमीन खाजगी की सार्वजनिक हे कसं ठरवलं जाणार? तर तुमची मालमत्ता वक्फची आहे आणि ती तुमची नाही असे वक्फ बोर्डाने सांगितले तर तुम्ही न्यायालयात देखील जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला वक्फ बोर्डाने मालमत्तेवर दावा केल्यास नेमकं काय करावं हे माहीत असणं गरजेचं आहे. तर एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्याच्या कलम तीन मध्ये असं लिहिलं आहे की वक्फला कोणतीही जमीन आपली आहे असं वाटत असलं तरी ती त्याची मालमत्ता असणार आहे, कारण वक्फ बोर्डाला हे सिद्ध करण्याची देखील गरज नाही. वक्फ बोर्डाने एखाद्या व्यक्तीच्या जमिनीवर हक्क सांगितला आणि ती जमीन वक्फची असल्याचे सांगितले तर ती चुकीची सिद्ध करण्याची जबाबदारी त्या जमिनीच्या मालकाची असणार आहे. तसेच या संदर्भात जमीन मालक वक्फ न्यायाधिकरणाकडे देखील जाऊ शकतात. मात्र जर न्यायाधिकरणानेही मालकाची मागणी स्वीकारली नाही तर न्यायालय देखील हा निर्णय बदलू शकत नाही. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की वक्फ म्हणजे आहे तरी काय? तर कोणतीही जमीन वक्फ होणे म्हणजेच त्यावर कोणत्याही व्यक्तीची मालकी हक्क नाही, त्यामुळे ती जमीन फक्त वक्फ बोर्डाची मालमत्ता बनते आणि नंतर ती सार्वजनिक कामांसाठी देखील वापरली जाते. तसेच जर एकदा जमीन वक्फ झाली की ती जमीन नेहमीच वक्फ राहते. सर्वात विशेष म्हणजे हे फक्त जमिनीवरच लागू होत नाही तर जंगम किंवा अचल मालमत्ता देखील वक्फ होते. कारण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पी व्ही नरसिंहराव यांच्या काँग्रेस सरकारने वक्फ कायदा एकोणीसशे चोपन्न मध्ये सुधारणा करून नवीन तरतुदी जोडून वक्फ बोर्डाला अमर्याद अधिकार दिले आहेत. तसेच एखादी मालमत्ता दोन प्रकारे वक्फ होऊ शकते. प्रथम ती जमीन मुस्लिमाने दान केलेली पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा दीर्घकाळ बिनविरोध वापर केल्याचा पुरावा सापडला पाहिजे. एखाद्या जमिनीचा दीर्घकाळ कब्रस्तान म्हणून वापर होत असेल तर ती जमीन वक्फ होऊ शकते.
तर ही सर्व माहिती झाली वक्फ आणि वक्फ बोर्ड विषयीची. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.